नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे पंचांगविषयक अतिशय महत्त्वाची माहिती, जी आपल्याला मराठीमध्ये कदाचितच यूट्यूबवर पाहायला मिळालेली असेल. आणि ही जी माहिती आहे ही माहिती असणार आहे अरुणोदय या दिनदर्शिकेतील. हो श्रोते हो, मी जसे तुम्हाला सांगितले होते की मी तुम्हाला भद्रा, घबाड योग, दग्ध योग आणि पंचक याविषयीची माहिती सांगणार आहे आजच्या या खास व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ त्याचाच असणार आहे. यानंतरचा जो नंतरचा व्हिडिओ असणार आहे यामध्ये मी तुम्हाला अमृत सिद्धी योग, गुरुपुष्यामृत योग आणि सुवर्णप्राशन योग याविषयीची माहिती देणार आहे. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजच्या खास व्हिडिओत सांगणार आहे फक्त भद्रा, घबाड योग, दग्ध योग आणि पंचक याविषयीची माहिती. जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला विनंती एक छोटीशी आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या आपल्याला शुभेच्छा देऊन व्हिडिओला सुरुवात करत आहे. पंचांगविषयक माहिती. कोणत्याही महत्त्वाची कामाची सुरुवात करताना प्रत्येकालाच मनात भीती असते की ते कसं होईल, नीट होईल की अडचणी येतील. त्यामुळे कित्येक जण महत्त्वाचे काम सुरू करण्यापूर्वी पंचांग पाहून योग्य दिवस निवडतात. चांगल्या मुहूर्तावर काम करण्यासाठी लोक योग्य दिवसाची वाटही पाहतात. श्रोते हो, पुढील पानावर देखील विविध योग दिलेले आहेत. त्यातील महत्त्वाची योगविषयक माहिती ही पुढील प्रमाणे असणार आहे. भद्रा. भद्रा हिंदू धर्मात भद्रा काळाची वेळ ही अशुभ मानली जाते. यावेळेत कोणतेही शुभ कार्य केल्यास त्याचे अशुभ परिणाम समोर येतात. आपल्यावर एखादा खटला सुरू असल्यास त्याविषयी कार्यवाहीसाठी भद्रा काळ योग्य वेळ मानली जाते. याचसोबत शस्त्रक्रिया, अग्निकार्य, विवाद संबंधी कामे, शस्त्रसंबंधी कामे या वेळी करावीत. हा काळ अशुभ मानला गेल्याने यावेळेत विवाह, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य करू नये. तसेच कोणत्याही नवीन शुभ कार्याचा किंवा व्यवसायाचा शुभारंभ भद्रा काळात करू नये. या वेळेत ही कार्य केल्यास त्याचे योग्य फळ प्राप्त होत नाही. तर ही होती भद्राची माहिती. आता घबाड योगाविषयीची माहिती सांगणार आहे. कोणत्याही कार्यात जर भरघोस लाभ, यशप्राप्ती हवे असेल, धनसंपत्ती हवे असेल तर त्या कार्याची सुरुवात ही घबाड मुहूर्त पाहूनच करावी. घबाड मुहूर्तावर प्रयाण केले असता कार्यसिद्धी होऊन मोठा लाभ प्राप्त होऊ शकतो. दग्धयोग जो असणार आहे त्यामध्ये असा आहे की दग्ध या शब्दाचा अर्थ अग्नीमुळे होणारे ज्वलन असा होतो. त्यामुळे दग्ध म्हणजे आग किंवा जळजळ झाल्यामुळे होणारी वेदना. त्यामुळे दग्धयोग असेल तर त्यावेळी सर्व शुभ कार्य व प्रवास करणे हे टाळावे.
पंचक योग आहे. पंचक कालावधीत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पंचक कालावधी हा अमंगलाचे सूचक मानला गेला आहे. या कालावधीत मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, आप्तेष्ट यांची जीवितहानी होण्याची शक्यता असते. पंचक दोष लागू नये यासाठी काही उपाय शास्त्रात सांगितले गेले आहेत. पंचक कालावधीत कोणाचा मृत्यू झाला असेल तर ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्याचे अंतिम संस्कार करताना दर्भाचे एक प्रतीक तयार करून त्याचा दाह संस्कार मृतकासोबत करण्याचे विधान आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पंचक कालावधीत काही कार्य करणे निषिद्ध मानले गेले आहे. पंचक कालावधीत लाकडाची खरेदी करू नये, घराच्या छताच्या दुरुस्तीचे व नवीन बांधकाम करू नये. पंचक कालावधीत कुठल्याही प्रकारचा पलंग विकत घेणे किंवा बनवणे, बेड खरेदी करू नये. पंचक काळात दक्षिण दिशेकडे प्रवास करणे वर्जित मानले गेले आहे. तर अशा प्रकारे श्रोते, या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले आहे भद्रा, घबाड, दग्धयोग आणि पंचक याविषयीची माहिती. तर तुम्ही म्हणताल की आता हे सर्व काय आहेत. आपण पाहू शकता की प्रत्येक दिवसामध्ये आपण पाहू शकता की घबाड योग, दग्धयोग हे पाहू शकता आपण चार तारखेला आहे. घबाड योग कधी सुरू होत आहे याची देखील माहिती इथे आहे. तर आपण व्यवस्थितरित्या जर माहिती घेतली, कॅलेंडर वाचले, हे पहा इथं आपण पाहू शकता अमृत सिद्धी योग, ज्याची मी माहिती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भद्रा समाप्त इथे देखील पाहू शकता आपण, भद्राची माहिती आहे, भद्रा समाप्त झालेला आहे. दग्धयोग आहे इथे. तर प्रत्येक दिवसाचे महत्त्व आहे. आपण ज्योतिषशास्त्रांकडे ज्यावेळेस जातो, पंचांग पाहतो, त्यावेळेस ते आपल्याला याविषयीची सविस्तर माहिती देत असतात. तर या व्हिडिओत मी तुम्हाला अगदी थोडक्यात कल्पना देण्याचा एक प्रयत्न केला होता. हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर आता व्हिडिओला लाईक करा अशी छोटीशी विनंती आहे. आपले जे व्हिडिओचे टार्गेट आहे लाईकचे ते फक्त आपले पन्नास लाईक असून आपल्याकडून जर मला पन्नास लाईक व्हिडिओला मिळाले तर मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानेल. तसेच श्रोते, अजून एक की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ही जी माहिती आहे ही क्वचितच आपल्याला मराठीत पाहायला मिळेल आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अमृत सिद्धी योग, गुरुपुष्यामृत योग आणि सुवर्णप्राशन. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.